अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
आंबोलीत परप्रांतीयांकडून मोठ्या प्रमाणात हॉटेल इमारतींची अनधिकृत बांधकामं सुरू आहेत. ही अनधिकृत बांधकामं तात्काळ थांबवण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी सरपंच सावित्री पालेकर आणि ग्रामविकास अधिकारी संदीप गोसावी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
सरपंच सावित्री पालेकर यांसह प्रांताधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी यांना देखील ग्रामस्थांनी निवेदन सादर करत लक्ष वेधलंय. कबुलायतदार गावकार जमीन प्रश्न अनेक वर्षांपासून न्यायप्रविष्ट आणि प्रलंबित आहे. असं असतानाही या जमिनीवर अनधिकृत अतिक्रमण करून काही बांधकामं पूर्णत्वास आलेली आहेत, काही सध्या चालू आहेत. आंबोली हे थंड हवेचं पर्यटन स्थळ असल्यामुळे आणि येथील जमिनींवर भांडवलशाही लोकांचा डोळा आहे. परगावचे लोक काही ठराविक लालची तसेच अशिक्षित ग्रामस्थांना आणि शासकीय यंत्रणेला हाताशी धरून अनधिकृतपणे मोठ्या प्रमाणात जमिनींचे खरेदी विक्री व्यवहार राजरोसपणे करतायत. त्यात बरीच मोठी अनधिकृत आर्थिक उलाढालही होते, असा आरोप ग्रामस्थांनी केला. तर भांडवलशाही लोकांकडून मूळ रहिवासी ग्रामस्थांना भविष्यात मारहाण अथवा कोणत्याही अन्य त्रास होण्याची दाट शक्यता आहे, असं येथील ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यामुळे आंबोली कबुलातदार गावकार सध्या महाराष्ट्र शासन जमिनीवर झालेली सर्व अतिक्रमणं ही तातडीनं कायमस्वरूपी हटवण्याची कारवाई करावी, तसेच आदेश संबंधित सर्व कार्यालयांना आणि अधिकाऱ्यांना तातडीनं देण्यात यावे. अनधिकृत झालेली सर्व अतिक्रमणं त्वरित काढून टाकून जमीन मोकळी करून ग्रामस्थांना परत त्यांचे पारंपरिक वहिवाट आणि कसवटीसाठी उपलब्ध करून न दिल्यास त्रस्त झालेल्या ग्रामस्थांना कायदेशीर तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल, असा इशारा येथील अन्यायग्रस्त ग्रामस्थांनी दिला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.